आज आपण बनवतोय खोबरा पाक. चला तर मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Harshada's किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथे आपण 2 कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, 1 कप साखर, 1 कप गरम केलेलं दूध आहे आणि इथे मी केशर घेतले, थोडी भिजत टाकले. हे बघा, केशरचे धागे आहेत ते भिजत टाकले. नंतर हे आवडीप्रमाणे घेतलेलं आहे बदाम, पिस्ता. इथे मी एक वेलची फ्रेश कुटून घेतली आणि 1 चमचा तूप घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपण तूप घालून घेऊया. त्याचसोबत आपल्याला दूध घालायचं आहे. सोबतच आपण 1 कप साखर पण घालून घेऊया. मिक्स करूया. करून घ्यायचे आपल्याला साखर आणि दूध जरा उकळी यायला पाहिजे. गॅस थोडा मी मीडियम करते. तर दुधाला उकळी आले, आता आपण खोबरं घालून घेऊया याच्यामध्ये 2 कप. त्याचसोबत केशरवालं दूध आहे ते पण घालून घेऊया. मिक्स करूया छान. याच्यासोबतच आपण अर्धा कप मिल्क पावडर घालणार आहोत. आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपण फ्रेश कुटून घेतलेली वेलची आहे ते घालूया. खोबरा पाक अगदी पटापट होतो, झटपट होणारा आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करा. अगदी आपल्याला 5 मिनिटभर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे. स्लो गॅसवर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. केशर घातल्यामुळे बघितलं लगेच रंग पण आपला चेंज झालेला आहे, पिवळा रंग आला आहे. बघा, रंग पाहू शकता मस्त असा आलेला आहे. आपण केशर घातल्यामुळे छान सुरेख रंग आलेला आहे. झटपट होणार आहे, पटकन होतं. मस्त असा आपला खोबऱ्याचा पाक रेडी झालेला आहे. आता आपण मी ताटामध्ये काढून घेते. ताटाला आधी तूप लावून घेते. ताटाला आपण तूप लावून घेतलं आहे. आता आपण खोबरं पाक आहे तो ताटामध्ये काढून घेऊया. व्यवस्थित आपल्याला सेट करून घेऊया आपण. बनवायला अगदी सोप्या पद्धत आहे, तुम्ही पाहिलंतच आणि छान होतो. तुम्ही नक्कीच ट्राय करा. आपण गरज आहे ते मी पेला घेतला आहे, त्या पेलाने असा व्यवस्थित प्लेन करायचं. सगळ्यांकडेच बटर पेपर असतो असं नाही, त्याच्यामुळे मी ताटातच करून दाखवते. आपल्याला ना जेवढं जाड हवं आहे ना तेवढ्या साईजचं आपल्याला करून घ्यायचं जाडीचं.
आपल्याला एकसारखं प्लेन हवं आहे तर लाटणीला मी तूप लावलं आहे आणि आपण असं लाटून घ्यायचं. सगळ्या बाजूने मी असं व्यवस्थित लाटून घेतलं याला. आता आपण हे बदामाचे कापं आहेत ते घालून घेऊया याच्यावरती. तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच घाला, ऑप्शनल आहेत हे, पण छान वाटतं असं. आणि हे पिस्त्याचे कापे आहेत ते पण आपण घालून घेऊया. दिसायला भारी वाटतात ना, एक नंबर. परत अशी आपण लाटणी फिरून घ्यायची म्हणजे ते त्याला व्यवस्थित अडकून राहते. भारी ना. आता आपण गार करत ठेवूया. हे बघा 15 मिनटं झालेले आहेत. मी फॅनवर ठेवला होता गार करायला, मस्त असं गार झालेलं आहे. आता आपण याच्या ना वड्या पाडून घेऊया. आपल्याला कशा पाहिजे, चौकोनी किंवा अशा शंकरपाळीच्या आकाराच्या, तशा आपण काढून घ्यायच्या. आणि लहान मोठा आकार जेवढा हवा आहे ते आपलं कापून घ्यायचं आहे आपल्याला चौकोनी आकाराचे. हे बघा मस्त असा आपला खोबरा पाक रेडी झालेला आहे. अतिशय सुंदर असा एकदम तोंडात टाकल्याबरोबर विरघळणारा असा आपला खोबरा पाक रेडी झालेला आहे. वाटत नाही, एकदम भारी, एक नंबर. हे पहा मस्त असा आपला खोबरा पाक रेडी झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंटमध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.